व्हिडिओ पुढे पाहण्याआधी एक महत्त्वाची विनंती. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटत असेल तर आत्ताच व्हिडिओ लाईक करा. तुमच्या ओळखीतील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना शेअर करा, कारण पुढे येणारी माहिती थेट तुमच्या पगार आणि पेन्शनशी संबंधित आहे. पंधरा जानेवारी दोन हजार छव्वीस रोजी केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. नवीन वर्षाची सुरुवात होताच लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारकांच्या मनात एकच प्रश्न आहे: पगार आणि पेन्शनमध्ये नेमकी किती वाढ होणार? महागाई भत्ता म्हणजेच डीए आणि डीआरमध्ये किती टक्के वाढ अपेक्षित आहे आणि एक जानेवारी दोन हजार छब्बीस पासून कोणते नवे बदल लागू होणार आहेत? वाढती महागाई, रोजच्या गरजेच्या वस्तूंच्या किमती, शिक्षणाचा खर्च, आरोग्यावरील वाढता खर्च आणि घर खर्च पाहता ही चिंता पूर्णपणे स्वाभाविक आहे. आज देशातील परिस्थिती पाहिली तर सामान्य माणसाचा मासिक खर्च प्रचंड वाढलेला दिसतो. किराणा सामान, भाजीपाला, दूध, गॅस सिलेंडर.
आता सर्वांचे लक्ष लागले आहे ते एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होणाऱ्या पुढील डीए वाढीकडे. ताज्या आर्थिक आकडेवारीनुसार आणि ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजेच सी पी I I डब्ल्यूच्या आधारावर पाहिले असता पुढील डीए वाढ अपेक्षेपेक्षा कमी राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्राथमिक अंदाजानुसार ही वाढ फक्त दोन टक्क्यांपर्यंत मर्यादित राहू शकते. मागील काही वर्षांतील ही सर्वात कमी डीए वाढ असण्याची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. यामागील मुख्य कारण म्हणजे मागील काही महिन्यांमध्ये महागाई दरात फार मोठी वाढ न होणे. सी पी I I डब्ल्यूचे आकडे पाहिले तर काही ठिकाणी महागाई स्थिर असल्याचे दिसून येते. त्यामुळे सरकारकडूनही संकेत मिळत आहेत की दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला डीए वाढ जपून आणि मर्यादित स्वरूपातच दिली जाऊ शकते. यामुळे अनेक कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या अपेक्षांवर पाणी फिरण्याची शक्यता नाकारता येत नाही. डीए वाढीचा प्रत्यक्ष परिणाम पगारावर कसा होतो हे समजून घेण्यासाठी एक साधे उदाहरण पाहूया. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन पन्नास हजार रुपये आहे. सध्याच्या अठ्ठावन्न टक्के डीएनुसार त्याला सुमारे एकोणतीस हजार रुपये महागाई भत्ता मिळतो. जर डीएमध्ये फक्त दोन टक्क्यांची वाढ झाली तर डीए साठ टक्के होईल आणि महागाई भत्ता सुमारे तीस हजार रुपयांपर्यंत जाईल. म्हणजेच दर महिन्याला सुमारे एक हजार रुपयांची वाढ होईल. हेच गणित पेन्शनधारकांनाही लागू होते. एखाद्या निवृत्त कर्मचाऱ्याची पेन्शन पन्नास हजार रुपये असल्यास डीआर वाढीमुळे त्यालाही दरमहा अंदाजे एक हजार ते बाराशे रुपयांचा फायदा होऊ शकतो. जरी ही रक्कम फार मोठी वाटत नसली तरी वाढत्या औषधोपचार खर्च, वैद्यकीय तपासण्या आणि दैनंदिन गरजांसाठी ही रक्कम अत्यंत उपयुक्त ठरते. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होणाऱ्या या संभाव्य मर्यादित वाढीमुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी वास्तव स्वीकारणे गरजेचे आहे. मोठ्या अपेक्षा ठेवण्यापेक्षा सध्याच्या परिस्थितीचा योग्य अंदाज घेऊन पुढील नियोजन करणे महत्त्वाचे ठरणार आहे.
पुढील भागामध्ये आपण आठवा वेतन आयोग, सरकारची आर्थिक भूमिका आणि पुढील काळात कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी काय महत्त्वाचे ठरणार आहे यावर सविस्तर चर्चा करणार आहोत.
आता आपण त्या मुद्द्याकडे वळूया ज्याबाबत सध्या सर्वाधिक चर्चा सुरू आहे, तो म्हणजे आठवा वेतन आयोग. अनेक सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अशी अपेक्षा होती की एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होईल आणि पगार तसेच पेन्शनमध्ये मोठी वाढ पाहायला मिळेल. मात्र पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मिळालेल्या संकेतानुसार ही अपेक्षा सध्या तरी पूर्ण होण्याची शक्यता कमी दिसत आहे. सरकारकडून स्पष्ट करण्यात आले आहे की आठवा वेतन आयोग तात्काळ लागू करण्याचा कोणताही निर्णय सध्या विचाराधीन नाही. वेतन आयोग लागू होण्याची प्रक्रिया ही खूप मोठी आणि वेळखाऊ असते. सर्वप्रथम आयोगाची अधिकृत स्थापना केली जाते, त्यानंतर त्याचे नियम आणि कार्यकक्षा ठरवली जाते. विविध कर्मचारी संघटना, मंत्रालये, आर्थिक तज्ज्ञ आणि संबंधित विभागांकडून सूचना मागवण्यात येतात. त्यानंतर वेतन रचना, भत्ते, फिटमेंट फॅक्टर, पेन्शन संरचना यांचा सखोल अभ्यास केला जातो. या सर्व प्रक्रियेला अनेक वर्षांचा कालावधी लागतो. त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये मोठ्या वेतनवाढीची अपेक्षा ठेवणे सध्या तरी वास्तववादी ठरणार नाही. सध्याच्या परिस्थितीत सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता आणि महागाई दिलासा हाच मुख्य आधार राहणार आहे. मात्र डीए वाढ मर्यादित ठेवण्यामागे सरकारची आर्थिक स्थिती देखील तितकीच महत्त्वाची भूमिका बजावत आहे. कारण डीए किंवा डीआरमध्ये प्रत्येक एक टक्क्याची वाढ म्हणजे सरकारवर हजारो कोटी रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार पडतो. देशातील कोट्यवधी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना ही रक्कम देताना सरकारी तिजोरीवर मोठा परिणाम होतो. जेव्हा महागाई दर नियंत्रणात असतो, तेव्हा सरकार डीए वाढ कमी ठेवण्याचा प्रयत्न करते. याचा एक परिणाम असा होतो की कर्मचाऱ्यांच्या हातात येणारी अतिरिक्त रक्कम मर्यादित राहते. परिणामी बाजारातील खरेदी शक्ती कमी होते आणि आर्थिक गतीवर परिणाम होतो. दुसरीकडे जास्त डीए वाढ दिल्यास सरकारच्या खर्चात मोठी वाढ होते. त्यामुळे सरकारला महागाई नियंत्रण आणि आर्थिक शिस्त यामध्ये समतोल साधावा लागतो. पेन्शनधारकांसाठी ही परिस्थिती अधिक संवेदनशील आहे, कारण निवृत्त कर्मचाऱ्यांचे उत्पन्न निश्चित असते. दरमहा मिळणारी पेन्शन आणि त्यावरील डीए हाच त्यांचा एकमेव आर्थिक आधार असतो. वय वाढत असताना औषधोपचाराचा खर्च, वैद्यकीय तपासण्या, घराची देखभाल आणि दैनंदिन गरजा वाढत जातात. अशावेळी डीएमधील अगदी थोडीशी वाढसुद्धा त्यांच्या जीवनात मोठा दिलासा देऊ शकते. आता पुढील काळात कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. सर्वप्रथम, एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून डीए वाढ फार मोठी नसेल याची मानसिक तयारी ठेवावी. दुसरे म्हणजे सोशल मीडियावर फिरणाऱ्या अफवा, खोट्या बातम्या आणि दिशाभूल करणाऱ्या दाव्यांवर विश्वास ठेवू नये. आठवा वेतन आयोग लगेच लागू होणार, डीएमध्ये मोठी वाढ निश्चित आहे किंवा मोठी थकबाकी मिळणार अशा बातम्यांवर कोणतीही अधिकृत घोषणा झाल्याशिवाय विश्वास ठेवणे टाळावे.
तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे महागाई भत्ता ही कायमस्वरूपी वाढ नसते. तो पूर्णपणे महागाई दरावर आधारित असतो. महागाई वाढली तर डीए वाढतो आणि महागाई नियंत्रणात राहिली तर डीए वाढ मर्यादित राहते. हा एक आर्थिक नियम आहे, हे समजून घेणे आवश्यक आहे. त्यामुळे अल्पकालीन अपेक्षांपेक्षा दीर्घकालीन आर्थिक नियोजन करणे अधिक फायद्याचे ठरते. पुढील काही वर्षे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी संयमाची परीक्षा असणार आहे. मोठ्या वेतनवाढीपेक्षा हळूहळू मिळणाऱ्या डीए वाढीवरच सध्या भर राहण्याची शक्यता आहे. मात्र याचा एक सकारात्मक पैलू देखील आहे. देशाची आर्थिक स्थिती मजबूत राहिली, महसूल वाढला आणि महागाई नियंत्रित राहिली तर भविष्यात वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगार आणि पेन्शनमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतच्या परिस्थितीवरून एक गोष्ट स्पष्टपणे समोर येते, ती म्हणजे सध्या वास्तव स्वीकारून योग्य माहितीच्या आधारे निर्णय घेणे अत्यंत गरजेचे आहे. योग्य आणि अधिकृत माहिती वेळेवर मिळाल्यास नुकसान टाळता येते आणि उपलब्ध संधींचा योग्य फायदा घेता येतो.
मित्रांनो, आत्तापर्यंत आपण महागाई भत्ता वाढ, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होणारे संभाव्य बदल, मर्यादित डीए वाढ, आठवा वेतन आयोगाबाबतची खरी स्थिती आणि सरकारची आर्थिक भूमिका या सर्व मुद्द्यांवर सविस्तर माहिती पाहिली. या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्टपणे समोर येते, ती म्हणजे पुढील काही काळात सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी मोठ्या अपेक्षा ठेवण्यापेक्षा वास्तव स्वीकारून योग्य नियोजन करणे अधिक महत्त्वाचे ठरणार आहे. महागाई भत्ता म्हणजे कायमस्वरूपी वेतनवाढ नाही, तर तो महागाई दरावर आधारित दिलासा आहे. सध्या महागाई दर फार मोठ्या प्रमाणात वाढलेला नसल्यामुळे डीए आणि डीआर वाढ मर्यादित ठेवली जात आहे. याचा अर्थ सरकार कर्मचारी किंवा पेन्शनधारकांकडे दुर्लक्ष करत आहे असा अजिबात होत नाही. देशाची आर्थिक स्थिती, सरकारी खर्च, भविष्यातील गरजा आणि आर्थिक शिस्त यांचा विचार करून हे निर्णय घेतले जात आहेत. पेन्शनधारकांसाठी ही परिस्थिती थोडी अधिक आव्हानात्मक आहे, कारण निश्चित उत्पन्न, वाढते वय आणि वाढणारा वैद्यकीय खर्च यामध्ये प्रत्येक छोट्या वाढीचे महत्त्व खूप मोठे असते. डीआरमध्ये होणारी थोडीशी वाढसुद्धा त्यांच्या दैनंदिन जीवनासाठी मोठा आधार ठरते. कर्मचारी वर्गासाठीही ही वाढ घरखर्च सांभाळण्यासाठी उपयोगी पडते, जरी ती अपेक्षेइतकी मोठी नसली तरी. सध्या सोशल मीडियावर अनेक अफवा, खोट्या बातम्या आणि दिशाभूल करणारी माहिती मोठ्या प्रमाणावर पसरवली जात आहे. कुठे आठवा वेतन आयोग लगेच लागू होणार असे दावे, तर कुठे डीएमध्ये प्रचंड वाढ मिळणार असे व्हिडिओ फिरत आहेत. अशा कोणत्याही अप्रमाणित माहितीकडे दुर्लक्ष करून फक्त अधिकृत आणि विश्वासार्ह अपडेटवरच विश्वास ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. चुकीची माहिती वेळ आणि अपेक्षा दोन्ही वाया घालवते.
याच कारणासाठी अशा प्लॅटफॉर्म्सची गरज आहे, जे तुम्हाला सरकारी योजना, कर्मचारी व पेन्शनधारकांचे अपडेट्स, नवीन नियम, महत्त्वाचे निर्णय आणि तुमच्या हक्काची खरी माहिती सोप्या आणि स्पष्ट भाषेत देईल. योग्य माहिती वेळेवर मिळाली तरच योग्य निर्णय घेता येतो आणि संभाव्य नुकसान टाळता येते.
आता शेवटची आणि महत्त्वाची विनंती. जर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तो नक्की लाईक करा. तुमच्या ओळखीतील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक आणि गरजू व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तेही अफवांपासून दूर राहतील आणि योग्य माहिती मिळवू शकतील. पीएम सेवा मराठीला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला सरकारी योजना, कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे अपडेट्स, नियमांमधील बदल, महत्त्वाचे सरकारी निर्णय आणि तुमच्या हक्काची खरी माहिती सर्वात आधी आणि सोप्या मराठीत मिळते. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण एखादा छोटासा अपडेटसुद्धा कधीकधी तुमच्यासाठी मोठा आर्थिक फायदा देऊ शकतो. तुमचा प्रश्न, शंका किंवा मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या प्रश्नांवर आधारित पुढील व्हिडिओ आम्ही नक्की घेऊन येऊ. मित्रांनो, माहिती हीच खरी ताकद आहे. योग्य माहिती वेळेवर मिळाली तर नुकसान टाळता येते आणि फायदा नक्की मिळतो. त्यामुळे अपडेटेड रहा, सुरक्षित रहा आणि पीएम सेवा मराठीसोबत जोडलेले रहा.